मच्छीची गाभोळी, मच्छीचीच ना, ही पूर्ण अशी अंडी आहेत मच्छीची. गाभोळी वेगळे केलेले आहेत. आता ह्याला आपण हळद मीठ लावून ठेवलेले आहे. आपण आता रव्यामध्ये फ्राय करून घेऊ. त्याच्यामध्ये हळद, गरम मसाला, हळद मसाला, चिकन मसाला, आपल्या घरातला मसाला टाकलेला आहे, घाटी मसाला मिक्स करून घेतला. आता आपण रव्यामध्ये मिक्स केलेली आहे. रव्यामध्ये हळद, मीठ, मसाला टाकला होता, त्याच्यामध्ये मिक्स करून आता गा गाभोळी परतून घेऊ.
तो हे केला बघ.
आपण आता गाभोळी टाकलेली आहे. गाभोळी टाकल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवायचं. ती पूर्ण अंगावरती वगैरे उडती, सगळीकडे उडती ती. झाकण ठेवून फ्राय करून घेऊ. एक आपली कुक <laughs> उलटून घेऊ तिला, अशी फुगती ती पूर्ण, अशी अंडी फुगलेली गाभोळी त्यातले. ते अंडी टाकल्या टाकल्या पहिलं झाकण ठेवायचं, म्हणजे ते उडत नाहीत, नाही तर पूर्ण घरामध्ये पसरतात. तयार आहे आपली गाभोळी फ्राय. पूर्ण फ्राय झालेली आहे, अशी होतात नंतर ती गाभोळी.